सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा.
नमस्कार मंडळी मंडळी आज आलेलो आहे मावळ तालुक्यातील बधलवाडी गावामध्ये श्री संत मानकोजीबा बोधले महाराज व येसोजीबा महाराज यांची यात्रा उत्सवानिमित्त येत्या सव्वीस आणि सत्तावीस तारखेला भव्य अशा बैलगाडा शर्यत आहे. तर आज घाटात आलेलो आहे. घाटात आज यात्रा कमिटी उपस्थित आहे. यात्रेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे या मुलाखतीद्वारे पाहायला भेटणार आहे. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
माझं नाव अजय बांदास बदाले, यात्रा कमिटी खजिनदार.
एक प्रकारे कसं प्रकारे एक नियोजन आहे आपल्या यात्रेचं ते सांगा आम्हाला.
आपली यात्रा सव्वीस आणि सत्तावीस श्री संत मानकोजी बाबा बोधले महाराज व येसोजी बाबा यांच्या यात्रा उत्सवानिमित्त एक पुणे नगर जिल्ह्यातील एक दमदार आणि एकदम टॉपचं नियोजन म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. प्रथम क्रमांकासाठी ट्रॅक्टर आहे, त्यानंतर द्वितीय क्रमांकासाठी बुलेट आहे, त्यानंतर वीस नंबरपर्यंत दहा नंबरपर्यंत टू व्हीलर आहे, त्यानंतर दहा ते वीसमध्ये कुटी मशीन असेल, फ्रीज असेल, एल ई डी असेल, त्यानंतर कूलर असेल, अशी एकदम बक्षिसांची भरघोस अशी मांदियाळी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि प्रमुख आकर्षण यात्रेचं म्हटलं तर तिसऱ्या वर्षासाठी सतत तिसऱ्या वर्षासाठी जे गाडा मालक आजपर्यंत बारी करत आलेत त्यांच्यासाठी एक जे सी बी आपण आपल्या यात्रा कमिटीने आणि समस्त ग्रामस्थ बधलवाडी यांनी सौजन्याने ठेवण्यात आलेला आहे.
एक धावपट्टीचं नियोजन कसं आहे आपलं, आळ्याचं नियोजन कसं आहे ते सांगा.
धावपट्टी जर तुम्ही पाहिली तर अगदी ज्या दिवसापासून घाट बधलवाडी चालू झाला त्या दिवसापासून बदलवाडीच्या घाटामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर एक टॉपची धावपट्टी आणि आळं सुद्धा एकदम भरीव आणि एकदम खोलीचं असल्यामुळं बैल काय कुठं बाहेर वगैरे जाण्याची कुठलीही शक्यता नाही. आणि धावपट्टीबद्दल बोलायचं झालं तर सर्वांना माहितीच आहे, एकदम काटा आणि एकदम परफेक्ट नियोजन आहे बदलवाडीचं कायमच राहिलेलं आहे.
किती गाडा मालकांना सहभाग केला याच्यामध्ये आता?
या स्पर्धेत आपण साडेतीनशे गाड्या मालकांना सहभाग दिलेला आहे.
पहिल्या दिवशी किती गाडी आहे आणि दुसऱ्या दिवशी किती गाडी आहे?
पहिल्या दिवशी गाडी आपण दीडशे घेतलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी तीन दोनशे गाडी घेतलेले आहेत.
काय राहील गाडा मालकांसाठी नियमावली आपल्याकडून?
नियमावली म्हटलं तर घाटा वेळेत चालू होणार आहे, त्यानंतर टायमर असणार आहे, चार मिनिटाचा टायमिंग प्रत्येक गाडा मालकाला आपण देणार आहे. गाडी मालकांनी पण शिस्तीचं पालन करायचे, टोकन प्रमाणे म्हणजे टोकन प्रमाणेच गाडी पळणार आहेत, गाववाला असो किंवा बाहेरचा असो सर्वांना नियम सारखे असणार आहेत.
एक प्रथमच मावळ तालुक्यातील एक मोठी यात्रा आहे, भरघोस बक्षीस आहे, जवळपास चाळीस एक लाखाचं बक्षीस आहे. तर हे नियोजन कसं काय तुम्ही केलं म्हणजे?
हे नियोजन गेल्या तीन वर्षापासून बधलवाडी ग्रामस्थ आणि उत्सव कमिटी जी आहे त्यांनी सुरुवात केली होती. आता हे तिसरं वर्ष आणि योगायोगाने म्हणजे आमच्या अखंड हरिनाम सप्त्याला रौप्य महोत्सव पंचवीस वर्ष पूर्ण झालेत. हे पंचवीस वर्ष कुठेतरी एखाद्या सर्व ग्रामस्थांच्या आणि पूर्ण मावळ तालुक्याच्या लक्षात राहावं याच्या हे उद्देशून आम्ही एकदम दिमागदार असं नियोजन केलेलं आहे.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव पंडित सुभाष दहातोंडे, यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष.
सव्वीस सत्तावीसला यात्रा आहे, तर कसं राहील एक नियोजन तुमचं?
सव्वीस सत्तावीस म्हणजे शनिवार रविवार येतो, सगळ्यांना सुट्ट्याचा दिवस येतो, त्यामुळं पब्लिक घाटामध्ये फुल राहणार आहे. पब्लिक असल्यामुळं घाट चांगला वाजणार आहे. आणि दुसरा विषय म्हणजे की आमच्या गावचा विषय गावचा विषय म्हणजे गाव आमचं एक फळी आहे, म्हणजे एक विचाराचं गाव आहे. सगळे मिळून गावचं सगळं नियोजन करतात. एक विचाराचं गाव असल्यामुळं आम्ही एवढं बक्षीस ठेवू शकलो, नाही तर दोन फळी असेल तर एवढं बक्षीस होऊ शकत नाही. आमच्या एका विचारामुळं घाट आमचा तालुक्यामध्ये चांगला वाजतोय आणि सगळ्यांचा सपोर्ट आहे. सपोर्ट असल्यामुळे धावपट्टी झालं, धावपट्टीवर सगळं नियोजन झालं, हे परफेक्ट नियोजन करण्याचे आम्ही पूर्ण प्रयत्न करीत आहोत.
घाटाच्या दोन्ही साईडनी बसण्यासाठी चांगली व्यवस्था केलेली आहे. उन्हाचं पण टेम्परेचर आहे, तर कसं एक नियोजन असेल तुमचं गाडा मालकांना?
आता गाड्या मालकांना माग लाईनची व्यवस्था आहे, बैल झोपताना तिथं सावलीची अवस्था आहे. जे प्रेक्षक येतील त्यांच्यासाठी पूर्ण सावली आहे, म्हणजे कोणाला ऊन लागावं नाही, पूर्णपणे दिवसभर घाटात पब्लिक बसून राहणार आहे. आणि घाटाची लांबी म्हणलं तर मागच्या वेळेस चारशे वीस होती, ह्यावेळेस पण चारशे वीस फूट आपण घाट ठेवलेला आहे.
आणि आळं कसं आहे आपल्या यावेळेस?
आळाचा विषय जर झाला तर जी मागच्या वेळेस उंची थोडी कमी होती, एखादा अर्धा बैल मागच्या वेळेस बाहेर यायचा, पण आता आम्ही उंची वाढवली, पॉकलेन लावून पूर्णपणे आळ्याला हाईट दिलेली आहे, त्यामुळे बाहेर निघण्याचा काही शक्यता नाही आहे बैलाची.
गाडा मालकांसाठी काय करता आव्हान तुमच्याकडून? सकाळी किती वाजता यायचं, कसं असं?
पहिल्या दिवशी आमचं काल्याचं कीर्तन असल्यामुळे आठ वाजता आम्ही नऊ वाजता घाट चालू करणार आहे, दीडशे गाड्या असल्यामुळे. दुसऱ्या दिवशी सकाळी सातलाच घाट चालू होणार आहे रविवारी. त्यामुळे गाड्या मालकांना विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर येऊन आपल्या वेळेवरती बैलगाडा हजर करायचा आहे.
पाहुणे नमस्कार, नाव सांगा आपलं.
नमस्कार. संतोष रामचंद्र बदाले.
कसं राहील एक यात्रेचं नियोजन तुमचं, गाडा मालकांसाठी कशा प्रकारे सहकार्य करसान तुम्ही यावेळेस?
गाडा मालकांसाठी तर सहकार्य तर आमच्या बदलवाडीच्या गावच्या म्हणजे बैलगाडा मालकांचं आणि सौजन्य कमिटीचं असं योगदान तर भरपूर तर राहणारच आहे. त्याच्यामध्ये ग्रामस्थ पण असणार, गाडा मालक पण आहे आणि तसंच विशेष सहकार्य आमचे सर्व पदाधिकारी, हे आमचे खजिनदार, ह्या उपाध्यक्ष, हे अध्यक्ष, तसेच गाडा मालक पण आहे, त्या हिशोबाने हे सहकार्य राहणार आहे.
कशा प्रकारे एक म्हणजे निशाणावरती कोण राहील, गडावरती कसं नियोजन?
घड्याळावरती नितीन थिगळे आणि स त्यांना सहकार्य करणारे आमच्या गावचे ग्रामपंचायत सदस्य पंडितांना दातोंडे आणि तसेच निशान बहादर आमचे असे नावाजलेले मावळ तालुक्यामध्ये काळरामांना डिंबळे हे असतील.
काय कर सांग गाडा मालकांना आव्हान तुमच्याकडून?
आमच्याकडून उलट गाडा मालकांना हेच सांगणे आहे की शिस्तीचं पालन करा, आम्ही प्रत्येक टायमाला तुम्हाला सहकार्य करू.
फायनलचं नियोजन कशा प्रकारे राहील तुमचं आणि अं, तिसरं वर्ष आहे तर तिसऱ्या वर्षाचं कसं असेल बक्षिसांचं?
तिसऱ्या वर्षाचा विषय आता अठ्ठावीस गाड्या, अठ्ठावीस गाड्या जेवढे गाडे बसतील त्यांना मशीन तर आपण आणणारच आहे.
हं. हं. हं.
एखाद्या गाड्या मालकाने जर मशीन घेतली तर त्यांना त्या गाड्या मालकाने जो हिस्सा येईल जे रकमेचा ते त्यांनी त्यांना द्यावा, विभागून देण्यात येईल.
हं.
आणि राहिला फायनलचा विषय, फायनलसाठी एक ट्रॅक्टर आहे, तर ट्रॅक्टरमध्ये पहिल्या दिवसाचा जो एक नंबर येईल त्याचा एक एक नंबर आणि दुसऱ्या दिवसाचा एक नंबर.
हं. हं. हं.
ट्रॅक्टरमध्ये दोन जण राहणार आणि बुलट आहे दोन नंबरला. बुलटमध्ये एक पहिल्या दिवसाचा दोन नंबरची फायनल, दुसऱ्या दिवसाची दोन नंबरची फायनल. बुलटचे विषय दोघं जण राहणार. आणि जे तीन नंबर फायनल आहे ते सेपरेट टू व्हीलर ज्याची होईल त्याला टू व्हीलर आहे, म्हणजे टू व्हीलर आठ टू व्हीलर आहे, नऊ टू व्हीलर आहे, ज्याची होईल त्याला सेपरेट एका एकाला टू व्हीलर देण्यात येईल. त्याच्यात दोन जण विभागले जाणार नाही टू व्हीलरमध्ये, फक्त बुलट आणि ट्रॅक्टरमध्ये दोन जण राहतील, बाकी सगळे. आणि घाटाच्या राजासाठी टू व्हीलर आहे, ती पण पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी मिळून टू व्हीलर देईल घाटाच्या राजासाठी.
पाहुणं नमस्कार.
नमस्कार,
नाव सांगा पहिल्यांदा आपलं.
मी विशाल तुकाराम बदाले, यात्रा उत्सव कमिटी अध्यक्ष दोन हजार पंचवीस.
या वर्षीचं नियोजन तुमचं मावळ तालुक्यातील टॉपचं नियोजन आहे. टॉपची यात्रा यावेळेस तुमची गाजणार आहे. तिसऱ्या वर्षासाठी तुमचं जी सी बीचं बक्षीस आहे आणि तुम्ही ह्या वर्षी एक नंबर फायनलला ट्रॅक्टर ठेवलेला आहे, बुलेट ठेवलेला आहे, नऊ दहा गाड्या ठेवलेल्या आहे, मोठं बक्षीस आहे. तर गाडा मालकांसाठी तुमचं काय आव्हान राहील?
आत्ता उपाध्यक्ष खजिनदार यांनी सांग सांगितल्याप्रमाणे बधलवाडी म्हटलं म्हटलं तर पुणे नगर जिल्ह्यामध्ये नियोजनासाठी टॉपला घेतलं नाव आहे. आतापर्यंत आम्ही जसं सहकार्य केलं आहे तसं त्यांनी यावर्षी करावा, नियमाचे पालन करावा आणि त्यांच्यासाठी जेवढं आम्हाला सुविधा सहकार्य करता येईल ते आम्ही करणार आहे. प्रत्येक तीन वर्ष झाले आम्ही प्रत्येक गाड्याची जी बारी येते त्यांना पाणी बॉक्स देतोय किंवा थोडीफार अडचण आली तर आम्ही सहकार्य करतोय, तसं त्यांनी यावेळेस सहकार्य करावं नम्र विनंती करतो.
तर मंडळी, आता आपण बधलवाडी घाटामध्ये आलेलो आहे आणि आयोजक भेटलेले इथं आणि त्यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. इथं भरपूर अशी बक्षीस आहे. तिसऱ्या वर्षासाठी त्यांनी जी सी बी ठेवलेला आहे आणि ह्या वर्षी त्यांचा जवळपास मोठं बक्षीस आहे. पहिल्या नंबरसाठी ट्रॅक्टर, दुसऱ्या नंबरसाठी बुलेट, सात आठ टू व्हीलर ठेवलेलं आहे आणि जवळपास एक चाळीस एक लाखाचं इनाम आहे. तर मुलाखत घेतलेली आहे. गाडा मालकांसाठी एकच आव्हान राहील, लवकरात लवकर या आणि यात्रा कमिटीला चांगल्या प्रकारे सहकार्य करा. तर धन्यवाद.
आज आमच्या बधलवाडी गावामध्ये अ, बैलगाडा घाटाचं नियोजन आणि आयोजन संपूर्ण सोशल मीडियाद्वारे सर्वांना पाहण्यासाठी पाहण्यात मिळण्यासाठी आपले सर्वांना परिचित असणारे आपले शेखरभाऊ मोहिते आज आमच्या बधलवाडी गावामध्ये बैलगाडा घाटामध्ये यात्रा उत्सवाचं नियोजन आणि आयोजन संपूर्ण आराखडा घेण्यासाठी आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वप्रथम तर मी सर्व ग्रामस्थांतर्फे, त्यानंतर बोधलेभाऊ यात्रा कमिटी यांच्यातर्फे सुद्धा शेखरभाऊंचं आभार मानतो. आणि घाटामध्ये सतत दोन दिवस सुद्धा शेखरभाऊ तुमची उपस्थिती अशीच अनमोल राहावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटना लाईव्ह सूरज भूमकर यांचं लाईव्ह सुद्धा लाईव्ह प्रक्षेपण आपल्या बधलवाडी घाटाचं दोन्ही दिवस असणार आहे. लिंक तर सर्वांना मिळून जाईल. सर्वांनी चांगल्या प्रकारे या घाटाचा आनंद घ्यायचा आहे अशी विनंती करतो. आणि शेखरभाऊ, तुम्ही पुन्हा एकदा आमच्या घाटाचा आढावा घेण्यासाठी आलात त्याबद्दल समस्त ग्रामस्थ बधलवाडी आणि यात्रा कमिटी उत्सव यांचं मी यांच्यातर्फे तुमचा आभार मानतो. धन्यवाद.